ज स्वीटीला सोडलेलं आहे संध्याकाळचं घराच्या बाहेर, कारण ती घरी लय सगळ्यांना त्रास द्यायला लागली होती, करत होती, त्यामुळे मी तिला वैतागून बाहेर सोडलेलं आहे आता. आणि संध्याकाळचे वाजलेले साडेसात, तर आता ती अजून घरी नाही आलेली, कारण अंधार पडल्यावर येत असते, पण आज ती आलेले नाही आहे अंधार पडले तरी. आता तिला बघायला जावं लागेल आणि घेऊन यावं लागेल. एवढी थंडी वाजते ना काय, तर लय थंडी सुटलेली आहे आणि त्यात पावसाचे दिवस चालू आहे. तर तिला आहे ना या साईडला बघावं लागेल, कारण ती इकडेच खेळत असते. आता आवाज येतोय कुठलं तरी कुत्रा बोंबलतंय, स्वीटीचा असेल तर बरं आहे, पटकन गावन अंधाराचे. पलीकडून आवाज येतोय, तर इकडे दिसत नाही आहे अलीकडे, ती पलीकडे खेळते वाटतं. तर चला पलीकडे जाऊयात आता, ऑप्शन नाही, अंधार तर लय झालेला आहे. पायात काटे घुसते ते, नशीब पायात घुसला नाही, पायात घुसला की लय त्रास होतो, कारण तीन ते चार वेळा माझ्या पायात काटा घुसलेला आहे. लय प्रयत्न केलेले आहे इथून बघायचा पलीकडे, पण दिसतच नाही आहे. एकदा तरी अंधाराचं एवढं क्लिअरिटी दिसत नाही आहे पलीकडे आहे का नाही, पलीकडेच जाऊन बघावं लागणार आहे. पण काही करून तिला आता शोधावं लागणार आहे. खूप रात्र झालेली आहे आणि अंधार पडलेला आहे. लगेच आले, कुठून आले काय माहिती. काय रे उंदरा, कुठे खेळत असते तू? स्वीटू अरे कुठे पळते? ए इकडे मी तुला शोधाय आलो बा, आणि तू माझ्या मागे येऊन तो कुठं? अरे इकडे चले. तिचं नाव घेतलं आणि स्वीटी हाजीर झालेली. तर बरं झालं अंधाराचं शोधायचं वाचलं. आपण पलीकडे चाललो होतो तिला बघायला, पण उंदीर तर माझ्या पाठीमागं येऊन उभी होती. आता बघा काय चालले घरी पळ. चल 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 लवकर, थोडा अंधार झालाय. तर चला काय भेटलेली स्वीटी स्वीटी. चला ब्लॉग बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक सबस्क्राईब कमेंट करून टाका.